राधानगरी तालुक्यातील राशिवडे येथे संत गोरोबा काका यांच्या मूर्ती प्रतिष्ठापना सोहळ्याचा 3 दिवसीय धार्मिक कार्यक्रम भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. कुंभारवाडा येथे आयोजित या सोहळ्याच्या पहिल्या दिवशी संत गोरोबा काका यांच्या मूर्तीची गावातून पारंपरिक वाद्यांच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. महिलांचा उत्स्फूर्त सहभाग विशेष लक्षवेधी ठरला. दुसऱ्या दिवशी होमहवन व धार्मिक विधी सुहास कुमार यांच्या हस्ते पार पडले. भाविकांसाठी भजन, प्रवचन आणि कीर्तनाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. तिसऱ्या दिवशी महाप्रसादाच्या आयोजनानं सोहळ्याची सांगता झाली. सरपंच संजीवनी पाटील, जिल्हा परिषद सदस्य विनय राजेंद्र पाटील, सामाजिक कार्यकर्ते अशोक पाटील, माजी सदस्य राजेंद्र पाटील, निवास डकरे, येळवडे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुभाष पाटील व संजय डकरे यांच्या हस्ते महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. राशिवडे व परिसरातील ग्रामस्थांनी मोठ्या श्रद्धेने महाप्रसादाचा लाभ घेतला. संत गोरोबा कुंभार मंडळाच्या कार्यकर्त्यांनी सोहळ्याच्या यशासाठी विशेष परिश्रम घेतले. TV next मराठीसाठी राशिवडेहून सागर धुंद्रे.